चालेल ना, घेऊन टाकू ना.
तब्येत चांगली आहे ना?
ते मी बाहेर आले म्हणून म्हणे. साहेब लागत राहता नाही.
दादांकडे जाणार तिथं.
हे पूर्ण झाले.
चहा घेणार का? अरे अभि, हा नंतर बॉल मारतो ना.
मग गेले तिकडे चाललं.
हा ना.
NANDURBAR जिल्ह्यामध्ये 4 नगरपालिकांची निवडणूक लागलेली आहे आणि 4 नगरपालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी आपल्या स्वबळाची एक चाचपणी सुरू आहे. नवापूरमध्ये देखील आम्हाला काही पक्षांना सोबत घेऊन तिथे युती करून त्या ठिकाणी कशा प्रकारे राष्ट्रवादीचा पॅनल देता येईल याचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष आम्ही त्या ठिकाणी नगराध्यक्षपद आम्ही लढवणार हे तर आम्ही ऑलरेडी घोषित केलेलं आहे. त्याच्यामुळं तिथं आम्ही आमचं पॅनल देऊ, पण आम्ही तिथं लढताना आमच्यासोबत जे जे पक्ष, समविचारी पक्ष, मित्र पक्ष यांना एकत्र घेऊन लढण्याची देखील आमची त्या ठिकाणी तयारी आहे. शहादा नगरपालिकेमध्ये मात्र त्या ठिकाणी आम्ही स्वबळाची चाचपणी केलेली आहे. स्वबळावर लढण्याची आमची तयारी झालेली आहे. तिथे देखील आम्ही नगराध्यक्षाच्या उमेदवारासह संपूर्ण त्या ठिकाणी प्रभाग आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत. मात्र त्याचबरोबर आमची काही समविचारी पक्षांशी बोलणी सुरू आहे, ते देखील येत्या काळामध्ये डिक्लेअर होईल. तळोद्यामध्ये देखील परिस्थिती साधारणपणे अशीच आहे. स्वबळाची तयारी सुरू आहे. नगराध्यक्षाचा योग्य उमेदवार त्या ठिकाणी आमचा त्याचा शोध सुरू आहे, बोलणी सुरू आहे. नगराध्यक्षाचा योग्य उमेदवार जर आम्हाला मिळाला तर तळोद्याची देखील आम्ही संपूर्ण पॅनलसह त्या ठिकाणी तळोद्यामध्ये आम्ही जागा लढवणार आहोत. नंदुरबारमध्ये त्या ठिकाणी माझे बोलणी आमच्या मित्रपक्षांशी सुरू आहे, तडजोड सुरू आहे. त्याच्यात विशेष करून शिंदे गटाबरोबर, शिंदे गटाच्या सर्व नेत्यांबरोबर मी त्या ठिकाणी चर्चा करत आहे. आदरणीय चंदू भैया असतील, शिरीषदादा असेल, असे सर्व मंडळींसोबत मी बोललेलो आहे. जागांच्या आकड्यामध्ये थोडंसं मागे पुढे होत आहे. जर मनासारखं त्या ठिकाणी तर निश्चित त्या ठिकाणी आम्ही शिंदे गटासोबत देखील जाण्याचा प्रयत्न राहील. मात्र जर त्या ठिकाणी नंदुरबारमधली परिस्थिती जर आम्हाला समाधानकारक वाटली नाही आमच्या, कारण तिथं मोठा भाऊ आमचा शिंदे गट आहे, ते त्यांची संख्याबळ म्हणता सगळं म्हणता ते खूप जास्त आहे. मागील काळात देखील खूप म्हणजे मागच्या काळामध्ये तर राष्ट्रवादीचा इथे नगरसेवक देखील नव्हता, एकही नगरसेवक नव्हता. तर अशी सगळी मात्र ह्या दरम्यानच्या काळात आम्ही शहरामध्ये काम केलेलं आहे. पक्षाने शहरात पक्ष वाढलेला आहे, स्वतःचा एक वोटर बेस त्या ठिकाणी तयार करून ठेवलेला आहे. या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडे जागा मागत आहोत. समाधानकारक जागा मिळाल्या तर मात्र निश्चित त्या ठिकाणी आम्ही युती करू आणि युतीमध्ये नंदुरबारमध्ये राहू अशी देखील शक्यता आहे. धन्यवाद. एक संपूर्ण जिल्ह्याचा जर आपण एक सारासार विचार केला नगरपालिकांच्या निवडणुकीच्या बाबतीत, तर ह्या चार नगरपालिकांपैकी आम्ही शहादा, तळोदा आणि नवापूरमध्ये आमचा नगराध्यक्ष देणार आहोत. नंदुरबारमध्ये मात्र आम्ही जर समाधानकारक जागा मिळाल्या, कारण आम्हाला नंदुरबारमध्ये मागच्या वेळेस आमचा तिथं नगरसेवक देखील आहे नव्हता, मात्र आम्ही माझ्या कार्यकाळामध्ये मी जे काम केलं त्याच्या जोरावर आम्ही त्यांच्याकडे काही जागा मागितल्या, त्या जर समाधानकारक मिळाल्या तर निश्चित आम्ही शिंदे गटाबरोबर पण जाऊ शकतो आणि त्यावेळेस मात्र आम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार देणार नाही. आम्ही शिंदे गटाच्या नगराध्यक्षाला त्या ठिकाणी आम्ही त्याला पाठिंबा देऊ. मात्र आम्हाला समाधानकारक जागा मिळाल्या तर, अन्यथा मग आमच्या समोर देखील काही पर्याय राहणार नाही आणि तो पर्याय शिंदे गटच सोडणार नाही किंवा त्यांनी पण विचार करावा, अन्यथा आम्हाला देखील आमचं अस्तित्व दाखवण्याकरता ही नगरपालिका लढवावी लागेल.